देवाचे महान सेवक पॉल एंगेचो माहित आहेत प्रियानो, पॉल एंगेचो जगामध्ये साऊथ कोरियामध्ये सेवा करतात. जगामध्ये एक नंबर त्यांचं चर्च आहे. बारा लाख लोक त्यांच्या चर्चमध्ये आहेत. बारा लाख लोक, मंत्री, खासदार, आमदार त्यांच्या चर्चमध्ये असे बसलेले असतात. पॉल एंगेचो एका ठिकाणी सभेसाठी एका गावात गेलेत, एका शहरात गेलेत प्रियानो, आणि संध्याकाळी त्यांची सभा होती आणि दुपारच्या वेळेमध्ये त्यांच्या हॉटेलमध्ये ते झोपलेले होते. ए सी ऑन होता आणि प्रियानो ए सी नॉर्मल होता, जेवढा पाहिजे तेवढा उन्हाच्या उन्हा उन्हाळ्यामध्ये झोपलेले होते, जरा रेस्ट करूया, थकले होते प्रवासा करून. आणि प्रियानो थोड्या वेळानं त्यांना थंडी वाजायला लागली, भरपूर थंडी वाजायला. त्यांनी ए सीकडे बघितलं तर ए सी नॉर्मल आहे, मग थंडी कशाने वाजायला लागली त्यांना समजेना. मग त्यांनी ए सी बंद करून टाकला, पण थंडी त्यांना वाजायला लागली, भरपूर कुडकुड कुडकुड त्यांना वाजायला लागलं. अंगावर घेतलं तरी थंडी जायना झाल्या. मग तिने इकडे तिकडे बघितलं आणि समोर उठून बघितलं तर समोर सैतान उभा होता. प्रियानो सैतान आला होता आणि म्हटलं, आता तर या गावामध्ये तू आलायस. खरोखर सैतान तिथं आला, तो म्हणाला, आता या गावामध्ये आलायस, इथंच तुला मारून टाकणार आहे. सेवा कार्य जो संपलं, आता तुला सेवा कार्य करायचं नाही, तुला मी मारून टाकणार. सैतान हसायला लागला, उड्या मारायला लागला, बघ मारतो. पॉल एंगेचो आतून घाबरले होते, आता सैतान मला मारून टाकतोय, आता मारून टाकतोय. पॉल एंगेचो म्हणलेत, मनात विचार केला, आता उडी मारतो आणि त्या खिडकीतून उडी मारून पळून जातो. विचार करायलेत, देवाचा आत्मा पॉल एंगेचो बोलायला लागला, आज जर या शहरामधून तू पळून जात आहेस, या शहरामध्ये तू पळत परत येऊ शकणार नाहीस, परत तुला येता येणार नाही. ते म्हणला, काय करू देवा? पवित्र आत्मा म्हणला, बोल, माझी वचनं बोलायला सुरुवात कर. त्याने वचनं वापरून सैतान धमकायला सुरुवात केलं. याकोब चार सात मध्ये सांगताय, सैतान आला होतो मग पळून जाईल. लूक दहा एकोणीस, रोम सोळा वीस, वचनं वापरायला लागला. वचनं वापरायला एक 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 वचनं वापरल्यानंतर सैतान आतून घाबरायला लागला. आतून घाबरला होता, वर्ण दाखवायला लागलाय, मी नाही घाबरलो कारण तो लांडगा आहे. वर्ण दाखवतोय सिंहासारखा, पण तो आतून लांडगा आहे, तो घाबरला, आत भिलाय. जेव्हा तुम्ही वचनं वापरायला, जेव्हा तुम्ही प्रार्थना कराल, तुम्ही फास्टिंग प्रेयर करायला, आज्ञापालन कराल, देवाच्या वचनाप्रमाणे चालेल, तो घाबरलाय. पण तो दाखवायला मी घाबरलो नाही, मी घाबरलो नाही म्हणून तो दाखवा लागलाय. तो दाखवत होता पॉल विचारला, ए घाबरलो नाही, काय वचन तू वापरायलास? पण तो आत घाबरायला लागला. जेव्हा वचनं ते आणि बोलायला लागलीत, सैतान म्हणला, हा आता मी जातो, मला दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे, दुसरी आपण मी जातो, परत तुम्ही परत येणार. सैतान पळून गेला. पॉल एंगेचो त्यावेळी संध्याकाळी मिटिंगला गेलेत, पूर्ण शहराचं तारण झालं येशूच्या नावामध्ये. प्रियानो, पूर्ण शहरानं येशू ख्रिस्ताला आपलं जीवन दिलं. वचन आज आमच्याकडे आहे काय? वचन आज आमच्याकडे आहे काय? मला पण वचन वापरायचे आहेत ब्रदर, यस वापरा तुम्ही. वचन पहिला आहेत काय? वचन आहेत काय? वचन आहेत काय? वचन आहेत काय? किती वचन आम्हाला पाठ आहेत? रेफरन्स नसला चालेल, पण किती वचन आम्ही पाठ करतो, किती वचन आमच्या लक्षात आहे? सकाळी वाचलेलं वचन आम्ही किती किती मनन केलं आणि किती लक्षात आहे? लक्षात लोकांच्या राहत नाही, लक्षात राहत नाही. परंतु काहीतरी गोष्टी आम्ही पिक्चरमध्ये बघलेलं, एखादा डायलॉग लोकांच्या लक्षात राहतोय वीस वीस वर्षापूर्वीचा, पण सकाळी वाचलेलं वचन लोकांच्या आज लक्षात राहत नाही. ही बदलण्याची आणि आपलं जीवन परमेश्वर समर्पित करण्याची वेळ आहे. परंतु वचन हिरावून घेणार सैतान आहे. वचन सांगते सैतान येतोय घात नाश करायला.